तर मात्र फळ सुद्धा चांगलं मिळेल. ज्याने कर्म चांगलं केलं नाही, आयुष्यात दान धर्म केला नाही, भजन पूजन केलं नाही, हे हात कशासाठी दिले तो? हात कशासाठी दिले?
टाळ्या वाजवायला.
हात कशासाठी दिले?
टाळ्या वाजवायला.
नाही का? चालण्यासाठी.
वारीला.
सांगतो कुठे चालण्यासाठी?
वारीला.
पायी तीर्थयात्रा, देवाच्या यात्रेसाठी हे पाय दिलेले आहे. पण त्याचा उपयोग असा नाही. आपण हात कशासाठी उपयोग करतो? तुला जाऊ. माझ्या बऱ्याचशा रिकाम्या जागा तुम्ही भरताय बरं. हो, म्हणून बरं आहे काय? हो, अवघड आहे काम. हात त्याच्यासाठी केले. मला सांगतात, देव दिला देह भजन देव दिला देह भजन, देव दिला देह भजन, देव दिला देह भजन, देव दिला देह भजन, देव दिला देह भजन.